वाडा नगरपंचायतीच्या निवडणुका आता मोठी रणधुमाळी सुरू आहे आणि या दरम्यान जे येथील राजकीय नेते आहेत बडे बडे, हे घोषणा करतायत की आम्ही इतक्या कोटीचा निधी दिला, तितक्या कोटीचा निधी दिला. हो, अगदीच दिलाय, आधी तो आपण नाकारत देखील नाही, पण तो कसा निधी खर्च झालाय ना, हे पाहण्यासाठी आता आपण आलोय सिद्धेश्वरी वर इथे वैतरणा नदीच्या किनारावर. ही माझ्या मागे जी ही सेफ्टी वॉल दिसते, हा देखील या नगरपंचायतीच्या विकासाचा एक भाग आहे. पण हा विकास किती ढोबळा आणि किती बोगस क्वालिटीचा आहे हे या भिंतीवरून आपल्याला बघायला मिळतं. आपण इकडे बघू शकतो, या भिंतीला इथे ही तड गेलेली आहे पूर्ण एकदम. या भिंतीला ही पूर्ण तडा गेलेली. ही भिंत बांधल्याला माझ्या मते आता अवघे 15 दिवस देखील झाले नसतील. खरं म्हणजे आता या भिंतीजवळ येण्याचं कारण असं आहे की अशा भिंती वाडा शहरामध्ये अनेक आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी जी भिंत बांधलेली ही आपण अनावश्यक आपण सांगू शकत नाही, कारण इथं नदीवरून येणारा जो प्रवाह रोखण्यासाठी याचा उपयोग होईल नक्कीच. अशा अनेक भिंती अनाठाई कुठेही बांधलेल्या आहेत, त्या आपण नंतर बघूया व्हिडिओमध्ये. परंतु या भिंतीबद्दल तुम्हाला सांगतो, 1 कोटी रुपयाची ही भिंत आहे आणि या भिंतीचा कंत्राटदार कोण आहे कागदोपत्री हे सांगायला नगरपंचायत अजूनही तयार नाही. परंतु माझ्या माहितीनुसार या भिंतीचा जो कंत्राटदार आहे तो कंत्राटदार आता निवडणुकीला सामोरं जाते, लोकांसमोर मतं मागून नगरसेवक होण्याचं स्वप्न बघत आहे. असो, त्यांचं त्यांना लखलाभ असो. या भिंतीची तुम्हाला गोष्ट सांगतो. ही भिंत जेव्हा सुरू होती तेव्हा मी इथे आलो होतो, तेव्हा आपण या भिंतीची एक स्टोरी केली होती. हे जे लोखंड दिसतं ना, हे या सळया तुम्हाला वाटत, ही जी भिंत बांधताना यामध्ये सळयांची एक जाळी बनवायची आहे आणि ती जाळी या भिंतीमध्ये टाकायची आहे, जेणेकरून ही भिंत उत्कृष्ट क्वालिटीची होईल आणि त्यासाठी इथे जाळी बनवायची याला आणि ती जाळी याच्या आतमध्ये टाकायची, जे अंदाजपत्रकामध्ये तसं नमूद आहे. परंतु या बहादर कंत्राटदाराने काय केलंय, हे जे दिसतं ना, हे लोखंड फक्त वरून लावलेलं आहे, याची जाळी बनवलेली नाही, ज्याचे आपल्याकडं अगदी मुळापासून आपल्याकडे याचे पुरावे आहेत. हे बांधत असताना नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांना, इथले जे बांधकाम अभियंता असतील, इथले जे मुख्याधिकारी माननीय आहेत, त्यांना आपण याचे पुरावे दिले आणि आपण सांगितलं की हे अशा प्रकारचं निकृष्ट काम तुम्ही करू नका. परंतु त्यांनी नेहमीप्रमाणे कोणालाही हिंग लावून न विचारता त्यांनी ही भिंत बांधली. कंत्राटदाराचे उखळ पांढरे करण्यासाठी हा प्रकार फक्त केलेला आपल्याला दिसतो. या भिंतीला आपण येथे काही लोकांशी चर्चा केली. 1 कोटीच्या भिंतीमध्ये त्यांच्या मते याला 30 ते 35 लाख रुपयाला खर्च झाला असेल. निव्वळ एका भिंतीमध्ये 60 लाखाच्या आसपास निव्वळ कमाई कंत्राटदाराला प्रॉफिट आहे. तुम्ही विचार करा, अशा प्रकारच्या भिंती वाड्यामध्ये अनेक उभ्या आहेत, 1-1 कोटीच्या भिंती. या भिंतीमध्ये, या भिंत आता जिथे ही भिंत जिला बाक आला, अत्यंत निकृष्ट काम याच्या आतमध्ये केलेलं आहे. जिथे खराब झाली भिंत, बाक आलाय, त्याच्यावर माती टाकून हे बुंजवण्यात आलं. ही भिंत बंद करण्यात आली आणि आज हिच्यावर एकही दिवस हिच्यावर पाणी मारण्यात आलेलं नाही. आपण म्हणतो सिमेंटची भिंत बांधली, तिला पाणी जितकं मारेल तितकी मजबूत होते, परंतु या भिंतीमध्ये कुठेही पाणी मारलेलं नाही, लोखंड नाही या भिंतीमध्ये. आपण इथे जे काम करणारे कामगार होते त्यांना विचारलं, त्यांनी म्हटलं की इथे खाली दगड देखील टाकलेली आहेत. आपण नगरपंचायतीला अशी विनंती केलेली आहे की या भिंतीचे देयके कंत्राटदाराला अदा करू नयेत. सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की अशा प्रकारची निकृष्ट कामं वाडा शहरामध्ये जागोजागी बघायला मिळतील. याला जबाबदार कोण आहे? तुमच्याकडे जेव्हा या अशा प्रकारचे लोक मतं मागायला येतील, पक्ष मतं मागायला येतील, तेव्हा याचा जाब तुम्ही नक्की त्यांना विचारा, कारण हा पैसा तुमच्या घामाचा पैसा आहे. आपण मागील अनेक दिवसांपासून वाडा शहरात जे कॉन्क्रीटचं जंगल कसं उभं राहिलंय, या कॉन्क्रीटच्या जंगलाखाली वाडा शहराचा विकास कसा दबला गेलाय हे आपण अनेक घटनांच्या माध्यमातून आपण मांडत आहोत. आज पुन्हा एकदा आपण इकडे आलोय. आपण हा जो डम्पिंग ग्राउंडचा एक रस्ता आहे, म्हणजे या बाजूला सोनारपाडा आहे आणि भन्सालपाड्यातून हा रस्ता येतो डम्पिंग ग्राउंडकडे. अगदी म्हणजे या रस्त्याला क्वचितच कुणी वाड्यातील कुठला माणूस आला असेल कदाचित. आपण इकडे या काही सेफ्टी वॉल्स आहेत, याच्या समोर आपण इकडे उभा आहे. इथे सेफ्टी वॉल आहे, तिकडे सगळ्या बाजूला अगदी हा एक ओहळ आहे आणि या ओहळाच्या दोन्ही बाजूला, रस्त्याच्या बाजूला दोन्ही बाजूला आपल्याला सेफ्टी वॉल बांधलेलं दिसतात. आता ह्या सेफ्टी वॉल, खरंच सेफ्टी वॉलची आवश्यकता आहे. जिथे घाट रस्ता आहे किंवा जिथे खरे अर्थानं धूप जमिनीचे होते अशा ठिकाणी बांधणे गरजेचं आहे. मात्र अशा ठिकाणी या सेफ्टी वॉल बांधण्यात आल्यात ज्या ठिकाणी कुठलाही माणूस फिरकत नाही. कदाचित आज तुम्ही बघणारे जे व्हिडिओ बघणारे जे वाड्यातील नागरिक आहात, तुम्ही कदाचित या रस्त्यावर आले असाल. मला वाटतं आपल्यापैकी 95%हून जास्त लोक इकडे आलेच नसतील. मग या रस्त्यावर सेफ्टी वॉल बांधण्याचं कारण काय? हे सगळे कंत्राटदारांचे उखळ पांढरे करण्याचा हा उद्योग आहे आणि अत्यंत निकृष्ट दर्जाची कामं आहेत, बेलगाम अशा प्रकारची कामं आहेत, त्याच्यावर कुणाचाही अंकुश नाही. आणि ह्या सगळ्या कामांना कोटींच्या घरामध्ये नेऊन जर आपण म्हणत असो की शहराचा आम्ही विकास केला, तर धन्य आहेत तुम्ही, धन्य आहेत तुम्ही मतदार. तुम्ही या सगळ्या प्रकाराची आपल्या आपल्या हक्काच्या पैशाची झालेली उधळण आपण या निवडणुकीमध्ये मतदान करताना नक्कीच डोळ्यासमोर आणणार, हीच अपेक्षा.